नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज म्हटलं तुमच्या सगळ्यांसाठी चला काहीतरी गोड बनवूया, म्हणून मी इथे शेवयांची खीर बनवले. दिसायला जशी अट्रॅक्टिव्ह दिसते तशीच खायलासुद्धा एक नंबर आहे. तर त्यासाठी मी एक वाटी बारीक शेवई घेतले, काही ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि वेलची पूड घेतले. वेलची पूडमध्ये 4 वेलदोडे घेऊन 2 चमचे साखर ॲड करून मिक्सरला बारीक वाटून घेतले. आणि शेवयाची खीर बनवताना सगळ्यात जास्त महत्त्वाचा पदार्थ म्हणजे दूध, जे की मी 1 लिटर घेतले. आता आपण ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनवरती 1 चमचा तूप घेतले. तूप चांगलं मेल्ट झाल्यावरती आपण ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम, काजू आणि चारोळ्या घेतल्या आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स जास्त भाजायचं नाही आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतत राहायचं आहे. आता मी इथं शेवई भाजून घेणार आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये 1 चमचा तूप ॲड केलं आहे आणि शेवई ॲड केल्या आहेत आणि त्या आता छान भाजून घ्यायच्या आहेत. आता इथं मस्त असा शेवयांचा कलर चेंज झालेला आहे. आता मी त्यामध्ये 1 लिटर दूध घालणार आहे. दूध जितकं जास्त असेल तेवढीच आपली शेवयांची खीर एकदम मस्त होते. आता त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आता मी इथं 1 वाटी साखर घातले. तुम्हाला जेवढी खीर गोड हवी असेल तेवढी तुम्ही साखर घालू शकता. मी इथं 1 वाटी घातली आहे. आता त्यामध्ये मी चिमटभर मीठ घातलंय आणि छान परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथं किती छान दाटपणा आलेला आहे. त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे आणि अशा प्रकारे आपली खीरसुद्धा तयार झालेली आहे. दिसायला जशी एक नंबर दिसते तशीच ती खायलासुद्धा अप्रतिम लागते. सो तुम्ही पण घरी बनवून खा. मला तर शेवयांची खीर खूप आवडते. तुम्हाला किती आवडते हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन मस्त राहा.